आपण पाहूयात इंडियन मान्सून आणि त्यातही पहिल्यांदा ITCZ, inter tropical convergence zone. तर सोप्यातल्या सोप्या भाषेमध्ये ITCZ म्हणजे काय, तर लो प्रेशरिंग पॉइंट जिथे तिथे ITCZ. Simple. उदाहरणार्थ हे 21 मार्च लिहिलंय, इथे सूर्य आहे आणि सूर्याची किरणं बरोबर इक्वेटरवर पडतायत, तर सुरुवातीला ITCZ इक्वेटरवर आहे, बरोबर. जेव्हा सूर्य वरती शिफ्ट होईल तेव्हा हा ITCZ सुद्धा शिफ्ट होईल, म्हणजे कारण की टेम्परेचर वरती जास्त वाढेल, टेम्परेचर जास्त म्हणजे प्रेशर लो. जसा सूर्य हा नॉर्थ साईडला वर वाढेल, ITCZ वर शिफ्ट होईल, म्हणजे सदर्न हेमिस्फिअरमध्ये प्रेशर हा वाढेल आणि टेम्परेचर कमी होईल. मग काय होईल की हाय प्रेशरमुळे हा वारा जो आहे तर तो high pressure to low pressure इकडे वाढेल जाईल, बरोबर. त्यानंतर हा आहे आपला भारत. कोरिओलिस फोर्स म्हणजे पृथ्वीच्या फिरण्यामुळे एक फोर्स क्रिएट होतो, त्याला बोलतात कोरिओलिस फोर्स. त्या कोरिओलिस फोर्समुळे इकडं जे वाहणारं वारं होतं सो ते आता भारताच्या दिशेने वाहायला सुरू होईल आणि मग त्यामुळे इंडियन मान्सून येईल. आणि त्याच्या पुढे ह्या इंडियन मान्सूनच्या दोन ब्रांच पडतात. एक म्हणजे इकडची ही जी आहे अरेबियन सी ब्रांच आणि दुसरी आहे बे ऑफ बेंगाल ब्रांच. ही इथे बे ऑफ बंगाल आहे, त्यामुळे बे ऑफ बेंगाल ब्रांच. तर इथे रेनफॉल कसा होईल, वारे आले, इकडे पर्वतरांगा आहेत वेस्टर्न घाटला पूर्ण, फक्त साऊथ टू नॉर्थ त्यांची हाईट कमी होत जाते, त्यामुळे इथे ड्रेनिंग झालं वाऱ्यामुळे. आता पाऊस कसा होतो, समजा ही पर्वतरांग आहे, इथे वारे आले, ते पर्वताला धडकले, वरती वारे वाहे गेले, इथे ढग तयार झाले आणि पाऊस पडला, बरोबर. तर इथे वेस्टर्न घाट इथे पूर्ण कंटिन्यू आहे का, नाही, तर इथे गॅप आहेत, घाट आहेत, बोर घाट, थाल घाट, पाल घाट, त्यातनं वारे पुढे जातील. आणि समजा एक गॅप आहे त्यातनं तापी रिव्हरवर रेनिंग होईल, नर्मदेवर रेनिंग होईल. पण तुम्हाला असा विचार आलाय का, मग इथे थार डेझर्ट का क्रिएट झाला, इथे वरच्या बाजूला हा थार का तयार झालाय, तर अरवलींची उंची एवढी नाहीये की ते हे जे ढग आहेत हे रोखून ठेवू शकतील, त्यामुळे हा वारा असा वर न जाता हा पॅरलल व्हायला सुरू होतो.
ओके, इथपर्यंत समजलं?
तर शेवटचा टॉपिक पाहूयात, व्हेजिटेशन आणि सॉईल.
तर
याच्यात नॅचरल व्हेजिटेशन काय असतं की ज्यामध्ये ह्युमनचा इंटरफरन्स अजिबात नसतो. मग मला सांगा की शेती ही नॅचरल व्हेजिटेशन येईल का? नाही, कारण की ह्युमन इंटरफरन्स, माणसाचा जो त्यामध्ये माणसाचा काही अंतक्षेप आहे, हस्तक्षेप आहे, तर तो त्यामध्ये जास्त आहे, त्यामुळे त्याला नाही म्हणता येणार. आता सगळ्यात आधी आपण पाहूयात की एव्हरग्रीन फॉरेस्ट, फॉरेस्टच्या टाईपमध्ये एव्हरग्रीन फॉरेस्ट, त्याचं एक्झाम्पल जसं मोहगनी, रोजवूड, रबर. यांचा नेमकी क्रायटेरिया काय आहे की फॉरेस्ट कशावरनं ठरतात? तर एक म्हणजे प्रेसिपिटेशन, म्हणजे रेनफॉल किती होतोय तिथे, त्यानंतर टेम्परेचर, सनलाईट. आता समजा की रेनफॉल फार जास्त होतोय, सो तिथे मग एव्हरग्रीन फॉरेस्ट असतील. त्यानंतर मॉइश्चर किती आहे, स्लोप किती आहे. स्लोपचं कसं की उदाहरणार्थ एक डोंगर घेतला आपण आणि त्यातनं वरनं पाणी येतंय, तर तिथं माती वाहून जाणार आहे, बरोबर. तर मग तिथे वेगळ्या प्रकारचे फॉरेस्ट येतील. जर प्लेन एरिया असेल तिथे माती जास्त टिकून राहणार आहे, सो तिथे वेगळ्या प्रकारचे. त्यानंतर थिकनेस ऑफ the soil, याच्यातच परत मग हा पॉईंट येईल की थिकनेस ऑफ the soil किती वेळ, त्यानंतर फोटो पिरियड, सनलाईट, किती वेळ त्याला सूर्यप्रकाश मिळतो, यावरूनही झाडाची ग्रोथ ठरते. आता ट्रॉपिकल एव्हरग्रीन आणि सेमी एव्हरग्रीन फॉरेस्ट पाहूयात. तर याची कंडिशन काय आहे, 20 ते 22 डिग्री टेम्परेचर वर्षभर हवं आहे, म्हणजे उन्हाळा असेल किंवा हिवाळा असेल या दरम्यान. आणि 200 सेंटीमीटरपेक्षा प्रेसिपिटेशन म्हणजे पर्जन्य किंवा पाऊस जास्त हवा आहे. हे कुठे असतात तर ट्रॉपिक्सच्या एरियामध्ये पूर्ण वर्षभर पाऊस असतो त्यांना. इंडियामध्ये हे एव्हरग्रीन फॉरेस्ट कुठे आहेत तर अंदमान निकोबार आणि वेस्टर्न घाट. त्यासोबतच गॅरो खासी जयंतिया नॉर्थ ईस्टमधल्या ज्या हिल्स आहेत त्यांच्या स्लोपवरती सुद्धा हे फॉरेस्ट मिळतात. हे आपण पाहिलंच की 22 डिग्री टेम्परेचर. आणि हे पुढे पाहूयात की यांचा ट्रीचा कॅनोपी आहे तर त्याची हाईट 60 मीटरपेक्षा जास्त असते. पुढे त्यांची हाईट जास्त असल्यामुळे ग्राउंडपर्यंत सूर्यप्रकाश हा कमी पोहोचतो. हे यांचे पानं लीव्ज शेड करत नाहीत, म्हणजे गाळत नाहीत. तर याचं उदाहरण इबोनी, रबर, महोगनी आणि रोजवूड. आता सेमीमध्ये काय येईल की ह्याच्यामध्ये मिक्सचर ऑफ एव्हरग्रीन आणि डेसिडियस फॉरेस्ट येतात. डेसिडियस कुठले, जे पानं स्वतःची गाळतात. तर त्यात पण दोन टाईप येतात, मॉइस्ट डेसिडियस आणि ड्राय डेसिडियस. मॉइस्ट डेसिडियसमध्ये काय की 100 सेंटीमीटरपेक्षा जास्त पर्जन्यमान पाऊस आणि ड्राय डेसिडियसमध्ये 100 सेंटीमीटरपेक्षा कमी. आता ब्रिटिशांनी सगळ्यात जास्त भारतामध्ये डेसिडियस फॉरेस्ट तोडली, कशासाठी तर रेल्वेसाठी. मग त्याचं एक्झाम्पल येईल की ओक, त्यानंतर घरवाल, पाईन, हे त्याचे उदाहरणं येतील.
पुढे आपण जसं बघितलं की ट्रॉपिकल डेसिडियस, आणि हे फॉरेस्ट इंडियामधले सगळ्यात जास्त फॉरेस्ट आहेत, ही लक्षात ठेवा, ही महत्त्वाची फॅक्ट आहे. मॉइस्ट डेसिडियसमध्ये काय येईल की तिथे झाडाची पानं गळतात, बट 100 ते 200 सेंटीमीटर इतका तिथे रेनफॉल होतो. हिमालयाच्या फुटहिलला ही मॉइस्ट डेसिडियस फॉरेस्ट मिळतात, हे त्याचं एक उदाहरण झालं. ड्राय डेसिडियसमध्ये 70 ते 100 इतकाच पर्जन्यमान होतो आणि ते मिळतात UP असेल किंवा पेनिन्सुलर जो प्लेन आहे आपला याच्या फुट हिल्सला मिळतात. इथे राईट साईडला चित्र दिसत असेल तुम्हाला, सेंट्रलमध्ये इंडियामध्ये UP आणि इकडे पेनिन्सुला. याची उदाहरणं तेंडू, त्याच्यानंतर बेल, खैर या प्रकारे. पुढे ट्रॉपिकल थ्रोन फॉरेस्ट. आता थॉर्न म्हणजे काटे, तर ऑफकोर्स याला पानं, हे झाड पानं गाळूनच टाकतं, त्यामुळं याला पाणी कमी पर्जन्यमानाच्या यामध्ये हे फॉरेस्ट येतात. तर पाणी किती लागतं किंवा पर्जन्यमान किती होतो, 50 सेंटीमीटरच्या आसपास. यामध्ये ग्रास आणि छोटे छोटे श्रब्स वगैरे येतात. पुढे सेम की प्लांट लिफलेस असतात, त्याची उदाहरणं बांबू, खेजरी, नीम, पालाज. याचे मुळं हे खोल असतात. मुळं का खोल असतात? कारण की पाण्यासाठी मग ते जास्त खोल जातात आणि मग जास्तीत जास्त पाण्याचे रिसोर्स ते शोधत असतात, त्यामुळे त्याची मुळं ही खोल असतात. माउंटेन फॉरेस्ट, माउंटेन फॉरेस्टमध्ये परत साऊथ आणि नॉर्थ असे दोन प्रकार पडतात. याच्यात एक्झाम्पल आपल्याला देवदार किंवा पाईन असं म्हणता येईल. त्यानंतर पुढे पाहूयात की याची आणखीन एक साऊथ स्पेसिफिक जर साऊथ माउंटेन फॉरेस्ट बघितली तर त्याचे एक्झाम्पल येतात निलगिरी, शोला, अनामलाई आणि डेसिडियस फॉरेस्ट. पुढे कोणी त्यामध्येच जर माउंटेनमध्ये कोनिफेरस फॉरेस्ट असतात बऱ्यापैकी, तर हे असं कोण याचे जर तुम्ही क्रिसमस ट्री बघितले असेल तर तो कोण असतो तसा. पुढे सॉइलचे प्रकार, व्हेजिटेशन बघूयात. तर वेस्टर्न घाट आणि इथे हा पार्ट आपण मगाशी बघितलं तर ट्रॉपिकल एव्हरग्रीन्सचा पार्ट येतो. मध्यभागी तुम्ही बघाल तर ट्रॉपिकल डेसिडियस फॉरेस्ट, सगळ्यात वरती बघाल ते माउंटेन फॉरेस्ट येतील. आता सॉइलचे काही टाईप बघूयात. लिटोरल किंवा स्वॅम्प फॉरेस्ट, समुद्रकिनारे असतील किंवा पाणी आणि शुद्ध पाणी आणि समुद्राचं पाणी, खारं पाणी यांच्या मध्ये किंवा समुद्रकिनाऱ्याला जे फॉरेस्ट असतात तर त्याला लिटोरल स्वॅम्प फॉरेस्ट म्हणतात. अगदी दलदलीचा प्रदेश जिथे असतो तिथेही हे लिटोरल किंवा स्वॅम्प फॉरेस्ट असतात. उदाहरणार्थ सगळ्यात बेस्ट मँग्रोव्ह फॉरेस्ट.
आता इंडियन फॉरेस्टविषयी काही फॅक्ट्स बघूयात की 23.28% आहे. 2011च्या रिपोर्टनुसार हे इंडियामधलं फॉरेस्ट 21.05% आहे. तर आणि फॉरेस्ट कसं ठरवतात, तर ते कॅनोपी, झाडाचा जो कॅनोपी असतो, इथे मी दाखवून देतो, याला बोलतात कॅनोपी. हे जर हे खाली हे झाडाचं खोड वगैरे असेल तर हा जो वरचा एरिया आहे हा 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 याला बोलतात झाडाचे कॅनोपी. तर कॅनोपीवरून त्याला फॉरेस्ट म्हणायचं की नाही हे ठरतं. हे मेजर सॉइल टाईप्स इथे दिसतील तुम्हाला. फॉरेस्ट सॉइल अगेन वरचं सेम, डेक्कनमध्ये ही ब्लॅक सॉइल, इकडे पाऊस जास्त रेड सॉइल. ॲल्युव्हियल सॉइल एक बघूयात. ॲल्युव्हियल सॉइल मागे बघितलं आपण कशी फॉर्म होते. हा डोंगर आहे, नदी आली आली आली, इथे सेडिमेंट्स नदी साचवते, त्यानंतर इथे मैदानी किंवा गवताळा प्रदेश तयार होतो आणि मग तिथे ॲल्युव्हियल सॉइल फॉर्मेशन होतं. तर तुम्ही ॲल्युव्हियल सॉइलचं पाहिलं तर इथे बघा गंगेचा प्रदेश आहे, त्यानंतर नद्या इकडे समुद्राला जाऊन मिळतात, इथे डेल्टा तयार होतो. आपण जे मगाशी बघितलं ना, नदीमध्ये अशी जागा, वर्ण नदी पडतीये, इथे सेडिमेंट्स असतायत, डेल्टा तयार होतो. त्यामुळे इथे बघा ॲल्युव्हियल सॉइल बरोबर जास्त आहे. पुढे ब्लॅक सॉइल झालं तर ही सॉइल कशी फॉर्म होते, मी मागे सांगितलं की व्हॉल्कॅनोतनं लावा बाहेर पडला, त्याचा तो कूल झाला, ब्लॅक दगड झाला, त्याचं इरोजन झालं आणि त्यातनं पुढे मग ती जी सॉइल आहे ती ब्लॅक सॉइल. सिंपल. ही राहिलेली रेड सॉइल, भरपूर पर्जन्यमानाच्या भागामध्ये रेड सॉइल सापडते. ही ॲग्रिकल्चरसाठी मात्र उपयोगी नसते. आणि ब्लॅक सॉइलचा आणखीन एक, ब्लॅक सॉइल ही ब्लॅकच का असते? सिंपल प्रश्न पडला आहे का कधी तुम्हाला? तर ती आयन, त्यातल्या असलेल्या आयन कंटेंटमुळे ब्लॅक सॉइल ही ब्लॅक असते. तर this are the end. आणि स्पेस हे पहा, हे याची PDF मी तुम्हाला टाकूनच देईल, मला मेसेज करा खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर. तर यामध्ये एडिट केलेलं प्रत्येक लोकेशन आहे, त्यासोबतच इतर काही NCERT मध्येच एक्स्ट्रा नोट्स दिल्या, जसं ह्या रिव्हर्स, त्याच्यानंतर काही specific location, Nathula, Shipki La pass, important passes, हे गुगल मॅप्सचे पासेस आहेत. त्यानंतर यामध्येच ॲडिशन केलेल्या नोट्स, हे चॅनल, कोक्का चॅनल, हे बल्क स्ट्रेट आणि गल्फमधला डिफरन्स आपण मागे बघितला, स्ट्रेट छोटी असते, गल्फ मोठी असते. पुढे लोकेशन गल्फ ऑफ मन्नार जसं इथे दिलं आहे, टाईमलाईन कुठून जाते, प्राईम इंडियाची स्टँडर्ड मेरिडियन, मिर्झापूर, हे पाहू शकता जगाची प्राईम मेरिडियन.
आणि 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 बरंच काही हिमालया, त्यातले काही लोकेशन्स, हे का प्लेट्स विथ डायग्रॅम, फॉल्ट काय असतात, कन्व्हर्जन डायव्हर्जन बाउंड्रीज, हे सगळं याच्यामध्ये दिलं आहे. काही लोकेशन्स, हा मालदा गॅप वेस्ट बेंगॉलमध्ये जो आहे, हे असं करून पूर्ण एंडपर्यंत. यात पण व्हॅली हे राहिलं होतं की व्ही शेप व्हॅली जास्त स्टिपर्ड तर ती व्हॅली झाली. त्यानंतर हे गॉर्ज कमी खोल स्टिपर्ड, रॅपिड्स, ह्या काही गोष्टी. हे गुगल मॅप आहेत आणि डायरेक्टली वुलार लेक, तर ह्या गोष्टी यामध्ये आहेत.